English speaking course. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जो इंग्लिश स्पीकिंग कोर्स सुरू केला आहे, त्या कोर्समध्ये जो आपला फर्स्ट डे आहे, त्या फर्स्ट डेमध्ये अभिवादनासाठी जी काही वाक्य आहेत, त्या वाक्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. जेव्हा आपण एकमेकांना भेटतो, नमस्कार करतो, सकाळपासून दुपारी 1पर्यंतचा जर टायमिंग असेल तर इंग्रजीमध्ये अभिवादनासाठी कोणकोणती वाक्य वापरू शकतो? त्याच्यामध्ये बघा, नमस्ते आजोबा, त्याला आपण काय म्हणू शकतो इंग्लिशमध्ये? Good morning grandpa. यानंतर बघा, नमस्ते बाबा, गुड मॉर्निंग डॅड. नमस्ते आई असेल तर सकाळच्या टायमिंगमध्ये तर गुड मॉर्निंग मम्मा किंवा गुड मॉर्निंग मदर या पद्धतीने वाक्य येऊ शकतात. त्याच्यानंतर बघा, दुपारी 1पासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंतचा जर टायमिंग असेल तर त्याच्यामध्ये काय येईल? तर नमस्ते आजी. या ठिकाणी गुड आफ्टरनून ग्रँडमा. या ठिकाणी बघा, मराठीमध्ये उच्चार दिलेला आहे, उच्चार व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर नमस्ते आई, गुड आफ्टरनून मदर किंवा आपण मम्मा म्हणू शकतो किंवा मॉम म्हणू शकतो. त्याच्यानंतर नमस्ते मुली, गुड आफ्टरनून माय डॉटर. या ठिकाणी जर मुलं असेल तर काय येईल? तर गुड आफ्टरनून माय सन. तर या पद्धतीनं वाक्य आपण अभिवादनासाठी वापरू शकतो. आपण म्हणजे डेली भेटतो एकमेकांना. आता या ठिकाणी बघा, आता नमस्ते आजोबा आहे. जर तुमचा मित्र असेल तर नमस्ते मित्रा म्हणायचं आहे, तर तुम्ही आपण इंग्लिशमध्ये काय म्हणू शकतो? तो गुड मॉर्निंग माय फ्रेंड किंवा गुड मॉर्निंग फ्रेंड असंही म्हणू शकतो. त्याच्यानंतर अजून कोण भेटतं आपल्याला? टीचर भेटतात. मग आपण इथं समजा आपण म्हणू शकतो की बाबा शिक्षकांना आपल्याला म्हणायचं आहे तर गुड मॉर्निंग टीचर. आणि त्याच्यानंतर आपण तुम्ही जर दुसरा अजून कुणाला भेटला तर त्याचं नाव घेऊन आपण बोलू शकतो. समजा आता एक तुमचा मित्र आहे, समजा त्या मित्राचं नाव फॉर एक्झाम्पल साहिल आहे, तर आपण त्याचं नाव घेऊन सुद्धा बोलू शकतो, नमस्ते साहिल. ते इंग्लिशमध्ये कसं येऊ शकतो? तो गुड मॉर्निंग साहिल अशा पद्धतीने येऊ शकतं. तेच आफ्टरनूनमध्ये काय होऊ शकतं? दुपारी 1पासून 5 वाजेपर्यंत असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल? इथं फ्रेंडच्या तिथं फक्त काय आपल्याला मित्राच्या तिथं फ्रेंड करायचे, गुड आफ्टरनून माय फ्रेंड. मित्राला बोलायचं असेल तर, टीचरांना बोलायचं असेल तर गुड आफ्टरनून टीचर. तुम्हाला ही जी वाक्य आहेत ना, ही रेग्युलर वापरायची आहे. आणि विशेषतः घरामध्ये तुम्ही आईबरोबर बोला मुलांनी, किंवा मोठे जर असतील ना तर मोठ्यांनी आपल्या मुलांबरोबर असं या पद्धतीनं वाक्य बोलत राहायचं, कारण जोपर्यंत आपण बोलत नाही तोपर्यंत आपल्याला इंग्लिश हे चांगल्या पद्धतीनं बोलता येणार नाही. आता आपण पाहणार आहोत की संध्याकाळी 5 नंतर ते 11 वाजेपर्यंतचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये इंग्रजीमध्ये कोणकोणती वाक्य बोलली जातात. तर त्याच्यामध्ये बघा, नमस्ते काका, गुड इव्हिनिंग अंकल.
काकी असेल तर काय येऊ शकतं? नमस्ते काकी, गुड इव्हिनिंग आंट. त्याच्यानंतर बघा, रात्री निरोप घेताना आता या ठिकाणी बघा, आपल्या लक्षात येईल की काका असेल तर आपण अंकल घेतलं, काकी असेल तर काय घेतलं? अंट घेतलं. त्याच्यानंतर आपण काय करू शकतो? फादर असेल तर गुड इव्हिनिंग फादर, मदर असेल तर गुड इव्हिनिंग मदर. आता या ठिकाणी काकी आहे तर काय आपण घेतलं? Good evening aunt. नमस्ते काकाला काय घेतलं तर अंकल घेतलं. त्याच्यानंतर बघा, आता जो 11च्या नंतरचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगला आपण झोपतो. त्या टायमिंगला रात्रीचा निरोप घेताना, म्हणजे आता झोपायचंच आहे तर झोपायच्या अगोदर आपण काय करतो? शुभरात्री मराठीमध्ये बोलतो, तर इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? तो गुड नाईट. मग आपण सगळ्यांना गुड नाईट म्हणू शकतो. फ्रेंड असेल, मम्मी असेल, पप्पा असेल तर त्यांना आपण सर्वांना गुड नाईट बोलू शकतो. दिवसा केव्हाही आपण काही वाक्य वापरतो की कुणी आपल्याला विचारलं की कसा आहेस, तर त्यावेळेस आपण काय म्हणतो? बरं आहे साहेब. तेच जर आपण इंग्लिशमध्ये बोललो तर काय येतं? तर good day to you sir. त्याच्यानंतर बघा, आपल्याला भेटून आनंद झाला, pleased to meet you, pleased to meet you. आपल्याला भेटून आनंद झाला, प्लीज्ड टू मीट you. यांसारखीच अजून काही वाक्य आहेत, तीसुद्धा आपण घेणार आहोत.